अगं स्वराज्य निर्माण करण्याचा पट मी आणि माझा नवरा मांडतोय. आई या कोल्ह्या कोत्र्यानं गोंधळ हित घातलाय तुझ्या दरबारात. आई तू गोंधळ घाल.
गोंधळ
आई या सुलतानी सत्तेनं तुझ्या दरबारात गोंधळ मांडलाय. आता तुझ्या साक्षीनं मला गोंधळ मांडायचा आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे. या जगातली पहिली माऊली आहे जिनं वारसा हक्क सांभाळण्यासाठी मुलगा नाही जन्माला घातला, आपला हिंदू धर्म जगण्यासाठी टिकण्यासाठी मुलगा जन्माला घातला. हॅलो, एक माझा प्रश्न आहे, जरा ऐकाल का? ऐकाल का? आज तुम्ही आणि आम्ही आज जर सुखानी डीजेवर जर नाचत असतो आणि आनंदाने जर जगत असतो तर याच्या पाठीमाग सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा तुमच्या आमच्या बापाच्या बापाचा आहे, ज्या बापाचं नाव आहे छत्रपती शिवाजीराजे. आपण सुखाने जगावं यासाठी या महापुरुषांनी स्वतःच्या आयुष्याची राखरांगोळी केली आहे. माझा या उलट फक्त एकच प्रश्न आहे तुम्हा आम्हाला सर्वांना, तुमच्या रक्तातून आज जन्माला आलेली आणि उद्या जन्माला येणारे मुलं अशीच सुखाने आनंदाने जगावीत यासाठी तुम्ही आज काय संघर्ष करणार आहात? कुछ सुना मैंने क्या कहा? तुमच्या आमच्या रक्तातून आज मुलं जन्माला आलेली सुखाने जगावीत भविष्यात शेवटच्या श्वासापर्यंत, यासाठी तुम्ही आज काय संघर्ष करणार आहात? का वाढणार आहात याचे त्याचे टंगडे? अरे या सुलतानी सत्याला आपल्याला बरबादी करायची गरजच लागत नाहीये. जोपर्यंत आपला माणूस आपल्या माणसाबरोबर उभा राहत नाही तोपर्यंत सुलतानी सत्तेचे इंडिकेटर लागत नाहीये. काय करणार आहात? या महापुरुषांनी स्वतःच्या आयुष्याचा नाश केलाय, नाश यांनी नाश केलाय. म्हणून तुमच्या आमच्यासारख्या आनंदाचे दिवस तुमच्या आमच्यासारख्याला वाट्याला आल्या अभंगातलं पहिलं चरण.
एक
वा सगळे महाराज, जय हो. क्या बात है. वा वा, जय हो, जय हो.
संगळे महाराज, मेरा तो दिल ऐसा कह रहा है कि मैं चुप हो जाऊं और सिर्फ आपका गाना सुनता रहूं. वारकरी संप्रदायाची सेवा, संतांची सेवा शेतकऱ्याच्या पोरांनीच केली. इथं उभा राहिलेले हे कन्यारत्न, अरे माऊले हो, माझ्या बहिणींनो, तुमच्या पूर्वजांनी रणांगणात समय प्रसंगाला कपाळावरचा कुंकू पुसल्यानंतर तुमच्या पूर्वजांनी तलवार चालवलेली रणांगणात. काय चालवलेली? तलवार. आज तुम्ही टाळ चालवता. देव, देश, धर्म सांभाळण्यासाठी जेवढं शास्त्र महत्वाचं, तेवढंच शस्त्र सुद्धा महत्वाचं. हे टाळ घेऊन उभा राहिले म्हणजे काय मोकार उभा राहिले काय? मुलींनो, तुमच्याच रक्तातली झाशीची राणी होती, त्यांच्या रक्तातले तुम्ही आहात. कपाळावरचं कुंकू पुसलं, पाठीवरती पोरग टाकलं आणि झाशीची राणी नवरा गेल्यानंतर हातात दोन तलवार घेऊन रणांगणात उतरलेली. हे गोरे लंगोर, इस हिंदुस्तान से हम खदेड़ देंगे हम. ते ज्यावेळेस नवरा जिवंत होता तोपर्यंत झाशीच्या राणीचा पराक्रम नव्हता, तो नंतर नंतर झाला. त्यांच्यामध्ये प्रथा अशी होती, नवरा गेल्यानंतर डोक्यावरचे सगळे केस काढायचे. सुनबाई टक्कल केलेली पुढे बसली, सासूबाई पुढे बसली आणि झाशीची राणी समोर आली आणि नाव्याचा हात वस्तारा फिरवत लगेच तिच्या केसाकडे आलाय. झाशीच्या राणी नाव्याचा हात वरच्या वर धरला आणि नाव्याला एकच सांगितलं, खबरदार जर माझ्या केसाला धक्का लावला असता. काय? सासूबाई म्हणाले, सुनबाई ये क्या कर रही हो? हमारी प्रथा है, पति जाने के बाद सर के पूरे के पूरे बाल कटवा दिए जाते हैं. उभा राहिली झाशीची राणी, कमराला पदर खोवला आणि सासूबाईला काय म्हणली वगैरे, मिसेस सासूबाई, शायद आप ये भूल गए हैं कि हाँ हम आपकी सुनबाई है, आप हमारे सासूबाई है, लेकिन शायद आप ये भूल गए हैं कि हम इस झांसी की रानी है.
हे अरे त्यांच्या रक्तातले तुम्ही बारा ज्योतिर्लिंग उभा करणाऱ्या, मंदिर निर्माण करणाऱ्या अहिल्याबाई होळकरांच्या रक्तातले तुम्ही. या स्वराज्याला छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे देणाऱ्या माँसाहेब जिजाऊच्या रक्तातले तुम्ही. संभाजीराजे गेल्यानंतरही सत्तावीस वर्ष औरंगजेबाला फक्त महाराष्ट्रात झुलवत ठेवणाऱ्या महाराणी ताराराणीच्या तुम्ही लेखी आहेत. फक्त एकच करा, आई वडिलांना खाली मान घालून रस्त्याने चालावं लागेल असं भविष्यात वागू नका. विषय खलास. हा, हे महत्वाचा मुद्दा आहे. तुमच्या वाट्याला जे कर्म आलंय ना, ओके करा. आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं कर्म नीटच करावं महाराज. हा, कर्म करताना मी नेहमी सांगत असतो बरं का. हॅलो सांगळे महाराज, माणसाने एक वेळेस देवाला नाही घाबरलं तरी चालेल, माणसाने एक वेळेस आई वडिलाला नाही घाबरलं तरी चालेल, एक वेळेस नवऱ्याने बायकोला, बायकोने नवऱ्याला नाही घाबरलं तरी चालेल, पण माणसाने कर्माला घाबरावं. पता है क्यों? क्योंकि कर्म गाठून बक्षीस देत बक्षीस. अहो म्हणतात ना, जसं तुम्ही कर्म कराल अहो तसंच भरायला लागतं. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. केले कर्म तेची भोगा आले, असे कित्येक आले आणि कित्येक.
पण एक सांगू, माणसाने कर्म चांगलं करावं, कारण वाईट कर्म करायलाही तेवढी डेअरिंग लागती आणि चांगलं कर्म करायलाही तेवढी डेअरिंग लागती. चांगलं कर्म करायला माणूस खुल्ला खुल्ला कर सकता है ना डर के, लेकिन वाईट कर्म करायला माणसाला घाबरावं लागतं, लपून छपून करावं लागतं. जे केलेलं कर्म आहे ते लोकांच्या नजरेतून लपावं लागतं, दबावं लागतं. मग एक करा ना, कोणतं तरी करावंच लागतं ना, मग चांगलं करा ना. कारण कर्म केल्याशिवाय लाभ कोणालाच नाही. तिसरं.